वेंगुर्ला नगर परिषद हद्दीत पॉवर हाऊस नजीक सुरू असलेल्या गटाराच्या बांधकामामुळे वेंगुर्ले विद्युत वितरण विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर पावसाचं पाणी साचून रोगराई होण्याचा धोका निर्माण झालाय. ठेकेदारानं उशिरा काम सुरू केल्यामुळे आणि लवकर पाऊस पडल्यानं ही स्थिती निर्माण झाल्यानं ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
स्वच्छ वेंगुर्ला सुंदर वेंगुर्ला या ब्रीदवाक्याखाली गेले अनेक वर्ष आणि आताचे सतत बघितलं तरी सहा सात महिने जवळजवळ वेंगुर्ल्यामध्ये अशी परिस्थिती आहे की लोक अक्षरशः सहन करतायत. अगदी लोकांचा अंत होईपर्यंत मुख्याधिकारी, त्यांची पूर्ण टीम असेल, त्यांचे ठेकेदार असतील, हे सर्वजण मिळून अक्षरशः जनतेची पिळवणूक करत आहे. हा वेंगुर्ला स्वच्छ निर्मल होण्यासाठी, ह्या वेंगुर्ल्याला विविध बक्षिसं मिळण्यासाठी वेंगुर्ल्यातील नागरिकांच्या प्रयत्नामुळे, नागरिकांचा सहभाग आणि नागरिकांनी केलेलं सहकार्य यांच्यामुळे आपण ही प्रचंड मोठी बक्षिसं या नगरपालिकेला घेऊ शकलो. प्रत्येक स्पर्धेमध्ये आपण प्रथम आलो, द्वितीय आलो, एवढे मोठे बक्षीस, त्याचा पैसा आल्यानंतर ह्या जी काय मंडळी होती पूर्वीची, काय नगर नगराध्यक्षपासून जी काय मंडळी होती आणि इथं नगरसेवक होते आणि जे कोण त्यांच्या संबंधी राजकीय पक्षांची लोक होते, हा सगळ्या लोकांचा डोळा त्या पैशांवरती गेला आणि त्या पैशांवरती डोळा गेल्यामुळे ह्यांना जसं वाटेल तशी ह्यांनी कामं करून घेतली. त्याच्यामध्ये जनतेचा हिताचा कुठेही विचार केला नाही किंवा त्या ठिकाणी जनतेला त्याचा कोणता त्रास होईल ह्याचा विचार केला नाही. वेंगुर्ल्यात आज बघाल तर एवढं मोठं प्रदूषण वाढलं होतं मे पर्यंत, आता पाऊस कमी झाल्यामुळे ही परिस्थिती आहे, परंतु अक्षरशः धुळ्यामध्ये लोकांनी दिवस काढले. ह्या प्रदूषणाचा त्रास संपूर्ण ज-, आपल्या देशामध्ये, जगामध्ये प्रदूषणामुळे होणारे त्रास हे प्रत्येक वेळी कसे कमी करता येतील ह्याच्यावरती कोट्यावधी रुपये खर्च केला जातो. पण ह्या कोट्यावधी रुपये ह्यांनी नगरपालिकेने या बांधकामांवरती मनमाने ठेकेदारांवरती खर्च केलेत आणि त्याचा त्रास उलट आम्हाला प्रदूषण करण्याला म्हणजे प्रदूषण होण्यासाठी खर्च केला केला की काय अशी परिस्थिती आहे. आधी बघितलं तर इथली जर परिस्थिती बघितल्यानंतर पावरसमोर गेली दोन तीन वर्ष हा गटार खोदून ठेवलाय, त्या गटाराची प-, प-, पुनर्बांधणी झालेली नाही, त्याचे पैसे बिलं काढून ह्यांनी खाली की काय असा संशय या नागा रामघाट बॅरिस्टर नाथ पै रोडवरील लोका-, लोकांनी, अ, रोड लोक, लोक विचारतायत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही त्याची कृती समिती केली, सर्वजण त्याविषयी आम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन, अ, काही नागरिक बसलो होतो आणि त्याच्यामध्ये आम्ही मागणी केली होती की हा तुमचा कारभार सुधारा, याच्यामध्ये कुठंतरी तुम्ही, अ, जनतेला साथ, जनता तुम्हाला साथ घालते, जनतेचे प्रश्न तुम्ही समजून घेऊन जनतेचे प्रश्न सोडा, असं कुठेही होताना दिसत नाहीये. तर उलट आम्ही एवढं सांगूनही काही ठराविकच गोष्टी त्यांनी जो ल-, लक्षित केल्या, बाकीच्या गो-, गोष्टी तुला तर इथं पाणी साचले, या पाण्यामुळे किती दुर्गंध, दुर्गंधी तर येतेच आहे, त्याच्यामुळे रोगराई किती वाढणार आहे. हिरवी तुम्ही स्वच्छतेचे नारे देताय, लोकांना तुम्ही पा-, पा-, दंडाचे पावत्या पाठवता, तुम्हाला पाचशे रुपये तुम्ही प-, वर्गीकरण करून दिले नाही. याची इथं परिस्थिती काय, इथं बघा, सगळ्या बॉटल, पा-, प्ला-, दारूच्या बॉटल, प्लास्टिक बॉटल सगळं इथून शेवाळ इथून साचलं, आता एवढे दिवस झाले आहेत. आणि ह्या प्रदू-, ह्याच्यामुळे लोकांना किती नगर एम एस सी बीची कंपाऊंड वॉल धोक्यात आली आहे. या सगळीकडे तुम्ही दुर्लक्ष करताय. म्हणजे तुम्हाला नेमकं करायचंय तरी काय? वेंगुर्ला सुधारायचं आहे की फक्त पैशांचा एकदा ते खर्च घालून तुम्हाला ते एकदा संपवायचे आहेत आणि आपले टक्केवारी घेऊन तुम्हाला फक्त आपले खिसे भरायचे आहेत का? अशा प्रकारचा नागरिकांचा हा सगळ्यांचा असा सगळीकडे आजकाल ग्रुप झाल्यानंतर सगळ्यांनी याच्यावरती सगळ्यांना अशाच प्रतिक्रिया दिल्यात. ही सगळे चालले ते पैसे खाण्यासाठी चालले, जनतेसाठी काहीच चालले नाही. जनता जनतेचा त्याच्यापासून होणारा त्रास काय याच्याबद्दल त्यांना अजिबात सुख दुःख नाही. हे दुर्दैवाने सांगावंसं वाटतं. आता तरी आता मी ह्या विषयासाठी मुख्याधिकाऱ्यांना फोन केला, त्यांनी उचलला नाही. मुख्याधिकारी आमचे सेवक आहेत, त्यांनी एवढं लक्षात ठेवावं की ते सेवक आहेत, परंतु परत पूर्व त्यांचं बघितल्यानंतर, पूर्व त्यांची जी काही हिस्ट्री बघितल्यानंतर मला वाटत नाही ते क्रियाशील आहेत, निष्क्रियच मला वाटतं शंभर टक्के. म्हणूनच त्यांनी फोनही उचलला नाही, फोन करण्याचं सौंदर्य दाखवलं नाही. ही फार दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा प्रकार जर हे जर काय जंगलराज यांचं चालू असेल तर ही वेंगुर्ल्यातील जनता आता एकत्र झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी आवाज उठवला जाईल आणि आवाजातून ह्यांचे ह्यांचे जे काही कारनामे चाललेले आहेत ते उघड आम्ही उघड पाडू, जनतेसमोर आणू आणि जनतेला दाखवून देऊ की ह्यांनी कोणी कोणी हे मिळून काय काय षडयंत्र रचून कसं कसं पैशाचा वापर करून या ठिकाणी सगळे पैसे नगर संपवून टाकले. आता बघा ना, तिथं त्या घोडेबाव गार्डनकडे चार्जिंग स्टेशन बांधलं, दुसऱ्या दिवशी त्याला प्लास्टिक बांधलं. मुख्याधिकाऱ्यांना ज्यांनी उद्घाटन केलं त्यांना लाज वाटली पाहिजे की दुसऱ्या दिवशी हे चार्जिंग स्टेशन बंद होतं. म्हणजे तुम्ही कोणासाठी करताय? शवदाहिन्या बंद आहेत, तुमचे पाण्याचे सगळे फिल्टर बसवले, लोकांना पाणी देत होता ते सगळं बंद आहे. हे पैसे तुम्ही वाया घालवताय जनतेचे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ह्याला आम्ही थांबवण्यासाठी ही सर्व जनता जशी उभी आहे ही सर्व जनता नक्कीच आता खळून उठलेली आहे आणि ह्याच्याविरुद्ध आवाज नक्की उठवणार आहे नक्कीच. कारण ह्यांना ठेके दिले किंवा ह्याची टेंडर केव्हा झाली आणि सर्व कामं ही मार्च पूर्वी होणं गरजेचं होतं. रस्त्याचे डांबरीकरणाची कामं मे मेच्या पंधरा तारीख पर अगोदर होणं महत्वाचं होतं, परंतु ह्याच्या दुर्लक्ष का केलं? का करताय ठेकेदारांचे लाडे कशासाठी? म्हणून तुम्ही त्यांना ठेका दिला, त्यांना काळ्या यादीत टाका, तेच तेच पुन्हा ठेकेदार येते. ते पाण्या रस्त्यामध्ये पावसामध्ये ते रस्ते डांबरीकरण करतात. उद्या हे रस्ते टिकणार आहेत का? हे रस्ते टिकणार आहेत का? यांनी आता जे काय कॉन्क्रीट वगैरे ओतत आहेत पावसामध्ये, त्याच्यात सिमेंट वाहून गेलं, हे पाणी थोपून असं ठेवलं आहे आणि त्याच्यात बाकीचे काय पाणी निचरावतं याच्यावरून ह्यांचं सिमेंट वाहून गेलं, खाली आता वाळू आणि फक्त दगडच राहिले. ही अशी परिस्थिती आहे. आणि ठेकेदारांचे खरोखरच म्हणजे ठेकेदारांचं एवढं प्रभुत्व नगरपालिकेवरती आहे की नगरपालिकेचं काही यांच्यावरती प्रभुत्व नाही. त्यांचे इंजिनियर आहेत ते फक्त ऑफिसमध्ये बसून असतात, ते फक्त बिल टक्के बिल करताना फक्त टक्केवारीचे मालक आहेत. हे शंभर टक्के आणि सर्वसामान्यांचं हेच मत आहे.
नमस्कार, मी अक्षय पावसकर, कनिष्ठ अभियंता, वेंगुर्ला ग्रामीण. सध्या वेंगुर्ला शहरचा चार्ज आहे माझ्याजवळ. तरी कारण इथे आमचं जेव्हा हे पाणी तुंबून ठेवलेलं, जेव्हा जे सी बी वापरत होते, म्हणजे जेमतेम एक दोन आठवडे झाले असतील, दोन आठवड्यापूर्वीपासून हे पाणी असं तुंबून ठेवलेलं आहे. त्या जे सी बी जेव्हा लावलेला त्यावेळी आमची एक एल टीची केबल आहे ती पण एक फोडलेली आहे. त्याची तक्रार पण नगर परिषदेला केली आहे किंवा जेव्हा काम करणार आहे खोदकामाचं त्यावेळी जेव्हा काम करताय तेव्हा पूर्वकल्पना दिल्याशिवाय म्हणजे कोणतेही होत नाही, कारण आमच्या लाईन अंडरग्राऊंड आहेत बऱ्यापैकी वेंगुर्ला शहरच्या. त्याच्यामुळे जेव्हा खोदकाम किंवा नाले दुरुस्तीचं काम चालू आहे तेव्हा जेव्हा आम म्हणजे आमच्याशी संलग्न होऊन काम करणं होतं, पण काही झालेलं नाही. त्याच्यामुळे एक एल टी लाईन पण आमची फॉल्टी आहे त्याच्यामुळे हे कामामुळे. आणि जे हे पाणी तुंबून ठेवलं आहे, जेव्हा जेव्हा म्हणजे मोठा पाऊस वगैरेचे सरी येत असतात तेव्हा ह्याप्रमाणे इकडचा आमचा सकल जो भाग आहे वेंगुर्ला सबस्टेशन हे मागच्या बाजूला आहे, त्याच्यामुळे इकडचं पण जेव्हा मोठा पाऊस चालू होतो तेव्हा मग तुंबून जातो, म्हणजे पूर्ण आमचा सब डिव्हिजनचा एरिया, सबस्टेशनचा एरिया पूर्ण पाण्याखाली म्हणजे गुडघाभर तरी पाणी येतं, म्हणजे दोन फूट एक एक अर्धा फूट तरी पाणी भरून राहतं जास्त पाऊस आला तर. आणि त्याच्यामुळे आता हे भिंती पण आमच्या त्या हे झालेल्या आहेत, त्या कोसळायच्या मार्गावर आहेत. आणि ते गाडी पार्किंगची पण शेड आहे, गाडी पार्किंगच्या शेडमध्ये पण गाड्या असतात. जर ही भिंत पाणी अजून तुंबल्यामुळे जर भिंत आता ह्याच्यात तोल गेलेलाच आहे भिंतींचा, त्याच्यामुळे जर गाड्यांचं नुकसान झालं पण जीवित वित्त आणि ह्याचं पण होऊ शकतं ना नुकसान. दोन आठवड्यापूर्वीपासून हे पाणी थांबून ठेवलेलं आहे आणि आम्ही पत्र दिलं, आता गेल्या आठवड्यामध्येच नगर परिषदेला पत्र देऊन झालंय त्याबाबतचं.
अजून कारवाई काय?
काय नाही केलं,
कोणी कोणी येत नाही.
दखल नाही आमच्याशी कोणी असं केलेलं पण नाही कॉन्टॅक्टमध्ये किंवा काय, तोच विषय राहिला.
मित्र हो, जल नियंत्रण प्रदूषण कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तर कलम पंचवीस नुसार एका ठिकाणी गटाराचं पाणी तुंबणं हा खूप मोठा प्रकारचा गुन्हा हा संबंधित प्रशासनावर होऊ शकतो. ह्यामुळे बऱ्याच प्रकारचे शारीरिक दुष्परिणाम होऊ शकतात. मुळात हे गटारातलं पाणी हे जिथे पाण्याचे स्रोत आहेत, विहिरी आहेत, तिथे ते झरपत जातं आणि तिथून त्या त्या माणसाला, आजूबाजूच्या माणसांना त्याच्यापासून बरेचसे प्रॉब्लेम होऊ शकतात. मूत्राशयाचा प्रॉब्लेम होऊ शकतो, लिव्हरचा प्रॉब्लेम होऊ शकतो, डोळ्यांची जळजळणी प्रॉब्लेम होऊ शकतो, पोटामध्ये मळमळणी, उलट्या, गॅस्ट्रोएंटरायटिस अशा प्रकारचे पोटाचे रोग होऊ शकतात. त्याचप्रमाणे मेंदू मेंदूच्या बाबतीत चक्कर येणं, भोवळ येणं, चक्कर येऊन पडणं अशा प्रकारचे रोग होऊ शकतात. ह्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये डासांची पैदास होऊ शकते साचलेल्या पाण्यामुळे, आणि ती पैदास झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये किंवा त्या शहरामध्ये साथीचे रोग हे होऊ शकतात, वाढू शकतात. आपण किती प्रमाणा प्रकारे जरी औषधोपचार करण्याचा प्रयत्न केला तरी अशा प्रकारच्या डासांचं निर्मूलन नाही झालं तर त्या भागामध्ये साथीचे रोग मोठ्या प्रमाणामध्ये वाढून तिथल्या जनतेला त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे आरोग्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारचा पाण्याचा निचरा होणं हे अत्यंत गरजेचं आहे असं मला तरी वाटतं आणि या बाबतीत बाबतीत जनतेने उठाव करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.
गेले अ, सहा महिन्यापासून हे काम सुरू आहे इथे, पण अ, नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणा किंवा इतर जे कोण प्रशासकीय आहेत त्यांचा या ठिकाणी अजिबात लक्ष नाही, दुर्लक्ष आहे. त्या ठिकाणी पुढचं काम चालू असल्यामुळे इकडे पाणी साठवून ठेवल्यामुळे दोन आठवडे झाले. पाणी साचल्यामुळे इथे या ठिकाणी अ, प्रादुर्भाव, इथे आजूबाजूला जी घरं आहेत त्यांना त्याचा त्रास होतो किंवा वाहतुकीला पण हा त्रास होतो. उद्या काही एक साईडने जर गाडी पार्किंग वगैरे केली किंवा साईड देण्यासाठी बाजूला गाडी आली तर पडण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी अशा प्रकारे पाणी साठवून ठेवल्यामुळे अ, दुर्गंधीचा या ठिकाणी प्रादुर्भाव झालेला आहे. तरी पण शासकीय अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पुढील कार्यवाही या ठिकाणी करायची आहे. वारंवार याची एम एस सी बीकडून म्हणा किंवा नागरिकांकडनं अ, तक्रार गेली आहे, तरी पण या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे.
केला पण ते कोणीच फोन उचलत नाही. शिवसाहेबांना फोन केला तर म्हणतात मी मिटिंगला आहे. आपण परत एकदा फोन केला तर मी मुंबईला आहे. असं काही ना काही कारणाची बहाणे सांगत असतात. त्यामुळे इकडे कोणीच येत नाही. प्रत्यक्ष त्यांच्याने प्रत्यक्ष पाहणी करावी ना, आणि तो काय तो योग्य तो निर्णय द्यावा.
खरं तर हे काम मा- मार्च एंडिंगपर्यंत होणं गरजेचं असतं. आता पावसाळा सुरू झालेला आहे, तरी पण हे अजून कामाकडे काही उचल घेतलेली नाही.
काही इथे कोणीच प्रशासकची माणसं येत नाही.
त्यामुळे प्रशासकांनी या ठिकाणी लक्ष द्यावं असं तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना आवाहन करतोय.
ग्रामस्थांची मागणी आहे.
नाही तर पुढील मग ग्रामस्थांनी अ, जो काही भूमिका घेण्यात येईल.
आक्रमक भूमिका घेतील.
सर्वात महत्त्वाचं आपल्याला कोरोनाने शिकवलंय की आरोग्य सर्व महत्त्वाचं आहे. कोरोनामध्ये आपण सर्व घरी थांबलो होतो, सगळं सगळं थांबलं होतं. फक्त एक होतं की मनुष्य जिवंत राहिला पाहिजे, जीवन जगलं म्हणजे प्रत्येकाचं जीवन हे महत्त्वाचं आहे. आणि आरोग्याच्या दृष्टीनेच आपण स्वच्छता मोहीम घेतली होती आणि आपली वेंगुर्ला स्वच्छ वेंगुर्ला सुंदर वेंगुर्ला आपण बक्षीसही मिळवलेली आहेत. पण इथे आता बघताना आपल्याला काय दिसतंय, प्रत्यक्षात बघताना इथे फक्त पाणी तुंबलेलं आणि त्याच्यामध्ये विषाणू विषारी असे एक प्राणी असे वावरताना दिसत आहेत आणि हे कुठेतरी आरोग्याच्या दृष्टीने फार धोकादायक आहे. इथे जवळपास शाळा आहेत, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग सगळे वावरताना दिसत आहेत आणि त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी असते आणि अशा वेळी जर या आरोग्याची जर दुर्लक्षित केलं तर फारच पुढं भयावह चित्र होणार आहे. आणि खरोखर स्वच्छ वेंगुर्ला फक्त आपण बक्षीस नाही घ्यायचं तर खरोखर स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक सर्व इथून सकाळी फिरत असतात आणि या अशा जर व्यवस्था जर आपण नगरपालिकेकडून झाल्या तर ते फार भयानक आहे. नगरपालिकेने स्वच्छता नुसतंच बक्षिसाचं न ठेवता ती खरोखर स्वच्छता करायला हवी आणि आरोग्याच्या दृष्टीने सगळ्यांचा विचार व्हायला हवा, एवढंच मला वाटतंय. शिवाय इतर जे आपले बांधव सांगत आहेत, ज ज्या त्या ठिकाणी नगरपालिकेचे काम चुकारपणा दिसत आहे, तिथं निष्काळजीपणा दिसत आहे, तर हे सर्व सुधारणा होणं अत्यावश्यक आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.